स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस आणि आज आपल्या पिकावर आपण टमाटे पिकावर दही, अंडी आणि गूळ या मिश्रणाची फवारणी घेत आहोत. आणि आपण हे जे दही, अंडी आणि गूळ हे मिश्रण केलं, याच्यामध्ये कोणते घटक आहे, नेमकं आपण मिश्रण तर केलं परंतु याच्यामध्ये कोणते घटक आहे, ते पिकाला खरंच फायदेशीर आहे काय, हे सुद्धा माहिती पाहून घेऊ आणि याच्यामुळे शेताला कोणता फायदा होतात हे सुद्धा जाणून घेऊ. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. तर आपण याचासुद्धा आधी व्हिडिओसुद्धा बनवला आहे की कशा पद्धतीने बनवायचं आहे, ठीक आहे. तर आता आपण दही जे घेतलं आहे तर दह्यामध्ये नेमकं काय काय आढळतात ते पाहून घेऊ. तर दह्यामध्ये कॅल्शियम आहे, विटॅमिन आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, जे पिकाला आवश्यक आहे त्याच्यामधलं घटकसुद्धा या दह्यामध्ये आहे, ठीक आहे. तर त्यानंतर अंडी, अंड्यामध्ये लोह आहे, झिंक आहे, विटॅमिन आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे. आता फॉस्फरस घटक याच्यामध्ये आहे, परत अमिनो ॲसिडसुद्धा याच्यामध्ये अंडीमध्ये आहे. तर अं अमिनो ॲसिडचंसुद्धा खूप मोठं काम चांगलं आहे. शाकीय वाढ म्हणा किंवा फ्लॉवरिंगसाठी सुद्धा अमिनो ॲसिडचं काम आहे. दह्यामध्ये पोटॅश आहे, पोटॅशियम, फॉस्फरस आहे अंड्यामध्ये, तर जे काही आपल्या पिकाला लागतात ते घटकसुद्धा याच्यामध्ये आहे. तर दही अंडी झाला, याच्यामध्ये आपण गूळ कशासाठी मिक्स केला, तर गूळ टाकल्या कारणाने हे बघा याचा पिवळसर कलर आलेला आहे, ठीक आहे. म्हणजे पिवळसरपणा आला या या मिश्रणाला. तर गूळ याच्यासाठी का दह्यामध्ये जे काही बॅक्टेरिया आहे, जे जीवाणू आहे, ते जीवाणू जगले पाहिजे, त्यासाठी त्यांना खाद्य खाद्य म्हणून आपण गूळ टाकला आहे आणि त्याची वाढ, जीवाणूची संख्यासुद्धा वाढली पाहिजे, यासाठी आपण गूळ टाकला आणि गुळामध्ये खनिजेसुद्धा असतात. तर आता हे घ्यायचं की आता पंपामध्ये आपण अंदाजे घेऊन राहिलो, कारण की हे बनवलं आहे त्याच्यामुळे जास्त झालं तर काही फरक पडत नाही, याचाही विपरीत परिणाम नाही, उलट चांगलाच आहे. तर कमी जास्त थोडंसं जास्त झालं तर काही फरक पडत नाही, पंधरा लिटर घ्यायचं पाणी. तर एकंदरीत हे आपण माहिती घेतली की याच्यामध्ये काय काय घटक आहे, समजा दह्यामध्ये, अंड्यामध्ये आणि हे. तर आता आपण याची फवारणी करू तर याचा नेमकं पिकावर कसा फायदा होतो, तर जे काही दह्यामध्ये जे काही जीवाणू आहे, तर आता फवारणी आता फवारणी हे जे आहे हे दाट करायची, कसं झाड भिजलं पाहिजे. आता आपण कसे गोल मारून राहिलो म्हणजे काय होते, झाड हे भिजते, तर भिजल्या कारणानं प्रत्येक पानावर जे थेंब पडते तुषार, तर ते झाड अपटेक होते, म्हणजे पूर्ण आतमध्ये शोषण केले जाते, ठीक आहे. तर दह्यामध्ये जे काही जीवाणू आहे ते चांगले जीवाणू काय करते, आता बॅक्टेरिया म्हणजे जे काही झाडावरचे बुरशीजन्य जे जीवाणू आहे, जे पिकाला घातक आहे, ते दह्यामधले चांगले जीवाणू हे त्यांना मारण्याचं काम करतात किंवा खाऊन टाकतात, त्यांच्याशी लढतात, ते सामना करतात, त्याच्यामुळे ते नाहीसे करतात, ठीक आहे. तर त्याच्यामुळे हा एक फायदा आहे, हिरवेपणासुद्धा येतो आणि अंड्यामध्ये जे काही घटक आहे अमिनो ॲसिड हे शाकीय वाढ होते, त्याच्यानंतर फ्लॉवरिंगचंसुद्धा काम करते आणि याच्यामुळे चांगला फायदा असा आहे का हिरवेपणा येते, फ्लॉवरिंगसुद्धा लागते आणि झाडाची ग्रोथसुद्धा होते. कारण की आपला फायदा आहे, फायदा याच्यामुळे नक्कीच फायदा होतो आणि हा आपण अनुभव घेतलेला आहे. तर हे बघा, पूर्ण ओलं चिंब झाड केलं आहे आपण. ठीक आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने ओलं करायचं तर याच्यामुळे निश्चितच फायदा होतो आणि आपण अनुभव घेतला आहे म्हणूनच तुम्हाला सांगत आहे. याच्यामुळे याच्यामुळे आणखी जे की कीट असेल, कीट कीटक झाडावरती बारीक सुरीक त्याचासुद्धा नाश होतो. ठीक आहे, परंतु हे अडीनाशक नाही, हा एक पॉईंट लक्षात घ्या. तुम्हाला जर वाटत असेल अडीनाशक तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर तुम्ही स्वतः अनुभव घ्या. झाडावर अळी दिसते का ते पहा आणि त्याच्यावरच हे मारा, अळी मरते का तेवढं फक्त सांगा. कीटकनाशक कीट मरते परंतु अळी मरत नाही, याचा एक जाणून घ्या लक्षपूर्वक. कीटक अळी अळीसाठी स्पेशली वेगळा ऑर्गॅनिक फवारणी घ्या किंवा नंतर आठ दिवसानंतर तुम्ही कुठली फवारणी घेऊ शकता. कीटकनाशक म्हणजे कीट जे बारीक कीटक आहे झाडावरचे ते नाहीसा होते, म्हणजे थांबतच नाही आणि हिरवेपणा येतो, फ्लॉवरिंगसुद्धा वाढते, फ्लॉवरिंग लागतो आणि शाकीय वाढसुद्धा होते. तर एकंदरीत हा एक फायदा याच्यामुळे होतो. तर जो काही आता हा झ फवारणी केल्यावर जो काही फायदा आपल्याला मिळेल किंवा जो रिझल्ट येईल तो आपण आठ दिवसानं तुम्हाला व्हिडिओ बनवून यूट्यूबच्या माध्यमातून सांगू किंवा दाखवू. ठीक आहे, तर एकंदरीत हा एक छोटीशी माहिती शेतकऱ्यांना उपयोगी पडेल या माध्यमातून आपण एक सांगण्याचा प्रयत्न केला की ही अशा ताकंडीमुळे हा आहे खरोखरच फायदा होतो आणि हे एक माहिती देण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.